जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पराडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या चॅनलवरती. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर पुन्हा एकदा आपण चाललो दिघा नवी मुंबईपासून वेंगुर्ला नवाबागमध्ये, ते पण आपल्या रिक्षाने. तर माहितीच असेल आपण दर टायमाला गावाला रिक्षानेच जातो. तर श्रावण होम आहे गावाला, त्याच्यासाठी आपण रिक्षाने गावाला चाललोय खास. आणि आता वाजलेत रात्रीचे 11:15, म्हणजे निघलोय 11:15, आता 11:30 वाजलेत. आणि आता जे रात्री 11:15, 11:30च पकडा. तर आता मी आहे दिघ्याला. आणि आता गेल्या टायमाला गेल्या प्रवासाच्या व्हिडिओमध्ये एकाने कमेंट केली तर किती वाजता कुठे कुठे पोहोचला, त्यासाठी मी सांगतोय आता वाजलेत 11:30 आणि गावाला किती वाजता पोहोचेल ते आता तिकडेच गेल्यावर कळेल. आणि रस्ता आता पाऊस पडलाय, गणपती खूप जवळ आलेत, कसं काय असेल ते मी तुम्हाला पूर्ण दाखवेल. तर कंटिन्यू लास्ट पर्यंत. रस्ता काय, सीएनजी पंप कुठे कुठे किती किती वाजता आम्ही भरला आणि रिक्षावाल्यांसाठी खास कुठे सीएनजी पंपला प्रेशर भेटेल तुम्हाला, किती वाजता भेटेल, नवीन सीएनजी पंप कुठे कुठे उघडले आणि खड्डे, मेन खड्डे, रस्ता कुठे खचलाय, कुठे दरड कोसळली, ते सर्व या ब्लॉग मध्ये आपण कव्हर करणार आहेत. तर कंटिन्यू राहा लास्ट पर्यंत बघा, ब्लॉग होणार आहे मोठा, हे सर्व कव्हर करायचं तर ब्लॉग मोठाच होणार, पण कंटिन्यू राहा. तर चला. आणि आता आपण वाजलेत 12, 12 वाजून 6 मिनिटं झालेत. आणि कामोठे म्हणजे पहिला नवी मुंबई म्हणजे दिघ्यावरून या ठाण्यावरून येत आहे, पहिला टोल नाका इथं सुरू आहे. पण बहुतेक दिघ्या विभागातल्या गाड्यांना टोल तर नसतो वाटतं, रिक्षावाल्यांना काय पूर्ण टोल नाके आहेत गावापर्यंत, टोल नाही येत आहे, टोल चालू पण झाले. कामोठ्याला पोहोचलो 12 वाजून 6 मिनिटाला आणि 11:15 वाजता आपण दिघ्याला, म्हणजे मुकुंद कंपनीच्या दिघा स्टेशनच पकडा, दिघा स्टेशन. आणि म्हणजे आपण पकडा पाऊण 45 मिनिटामध्ये कामोठ्याला पोहोचतोय. हा हे बघा एक्सप्रेस, इथून एक्सप्रेस वे आपला चालू होईल आता. हा पनवेल बिनवेल सगळं लिहिलंय इथं, ते लक्झऱ्या बिचाऱ्या थांबतात सगळ्या. काय JNPT हा. आणि हा समोर आहे, हा समोर ना, हा आहे बघा एक्सप्रेस वे चालू झालाय. आणि रिक्षा यशवंतराव चव्हाण महामार्ग. हा, आणि इथून तुम्ही याल तर रिक्षा इथं अलाउड नाही, इथं बाईक रिक्षा फोर व्हीलर फक्त अलाउड आहे, तर जाऊ नका बाईक बिक घेऊन पण. आणि अजून काय नाही, आता पुढच्या कुठल्या तरी लोकेशनवर दाखवेल त्या सीएनजी पंप. आता सीएनजी टाकायचं आपलं, आता मी डायरेक्ट सीएनजी पंपवर भेटेल. चला.
आता आपण पोहोचलोय सीएनजी पंपावर जितेच्या. म्हणजे आपल्या इथून सीएनजी जो भरला ना, म्हणजे भरलाच नाही, 3-4 दिवसाआधी सीएनजी भरले, एक कांडी उडालेली साप. आणि हा जितेचा पंप. आता इथे आपला सीएनजी बघा किती बसला, इथं चालू आहे समोर रीडिंग. आणि प्रेशर दाखवतो तुम्हाला मी, प्रेशर पण चांगला आहे, 272. आता हा आपला पाईप, हा 200 बघा, 272चा 3.41 बसला, म्हणजे 272चा आपला इथे सीएनजी बसला. आणि आता इथून आपली हा जिते. आणि आता वाजले किती मी सांगतो, 12:55. म्हणजे आपण 12:06ला तिथे होतो आपल्या म्हणजे नवी मुंबईतच. आणि आता आपण रायगड जिल्हा आहे बहुतेक हा. 12:55 म्हणजे एक पकडा, जितेच्या सीएनजी पंपावर 1 वाजता आपण सीएनजी भरलाय. तर आता आपण नेक्स्ट स्टॉप कोणता असेल आपला, तर ते कंटिन्यू राहा, बघत राहील. आतापर्यंत रस्ता खूप चांगला आहे, तिथेपर्यंत काय प्रॉब्लेम नाही रस्त्याला. आणि पुढे रस्ता, मला ऍसिडिटी झाली, रस्ता दाखवतो मी. आणि आपल्या गाडीत नेहमीप्रमाणे सामान लोडेड आहे इथे आतमध्ये, जसं नाही. आणि आपण रिक्षाने यायच्या आधी तर आपली पहिली आपण रिक्षाची, अरे चिखलात कुठे फिरतोय, रिक्षाची हे करून घेतो, काय काढतात त्याला, दुसऱ्या राज्य दुसऱ्या स्टेट मध्ये जातो, म्हणजे स्टेट बोलतोय, जिल्हा, जिल्हा, हा जिल्हा, हा जिल्हा चेंज करताना आपण परमिट काढतो, दुसरा परमिट काढतो आपण सिंधू ह्याचा. तर 300 रुपयाचा काहीतरी, 350 रुपये रिक्षाचा परमिट एक महिन्याचा. तर तो पण मला ते हे नाही, माझी बहीण काढते, मी घरी, मी नंतर म्हणजे ब्लॉगच्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकेलच ते. तर चला कंटिन्यू राहा. आता इथपर्यंत आलेत, पुढपर्यंत जायचंय आपल्याला. पूर्ण ब्लॉग पूर्ण मी दाखवत राहील, पूर्ण सर्व रस्ता, टायमिंग, किती वाजता कुठे पोहोचलो, सर्व काही. चला,
गाडी झाली आपली चालू. आणि पुढे काय बेस कमी करायचा आहे. आणि हा रोडलाच लागून पंप आहे जितेचा. हा इथे टोल नव्हता ना, हे बघा इथे एक नवीन टोल बनलाय. हा गेल्या टायमाला काम चालू होतं.
तरोडा.
कुठला?
तरोडा.
कुठे लिहिले मला टोपीमुळे दिसत पण नाही. तरोडा टोल नाका. म्हणजे आता टोलच्या गिनतीमध्ये 6व्या टोलची गिनती सामील झाली आहे. तरोडा टोल नाका. आणि ह्याच्या या टोल नाकाच्या आधी रस्ता थोडा खराबच आहे, म्हणजे एवढा नाही खराब.
एवढा खराब नाही, म्हणजे थोडाफार खराब आहे. डायव्हर्जन बिवर्जन आहेत. आणि आता मेन रस्ता मला भीती एकच रस्त्याची आहे, काय होते संगमेश्वर. संगमेश्वरचा रस्ता एकदम डेंजर असणार आहे. आणि आता ह्या टोलला वाजले किती माहिती आहे का? 2:15, 2:15 वाजले. तर तरोडा टोल नाक्यावरती आपण आता. चला. आणि आता पोचलो आपण आपल्या प्रवासाच्या दुसऱ्या टोल नाक्यावरती. वाजले हे बघा 4 वाजून 6 मिनिटं. 4 वाजून 6 मिनिटावर आपण हा दुसरा टोल नाका आपला. हा तिसरा पंप. आणि आपला CNG बसतोय 2 रुपये, 200-250 रुपये पकडा.
थांबलेलो आठवतं? तेव्हा पण 8 वाजलेले ना, लवकर निघून तेव्हा 7:30 8 वाजलेले. आपण कितीला निघालेलो तेव्हा? 9ला निघालेलो वाटतं.
हा आठवत नाही एवढं.
कुंजेकर.
10 वाजले.
हा.
10 वाजता निघलेलो तेव्हा.
संध्याकाळी.
हा हा
संध्याकाळी 6ला निघालेलो.
हा बघा.
दररोज 8 वाजता इकडे होतो.
हा
दररोज 8 वाजता इकडे होतो सकाळच्या. नाही रे,
हम्म
लेट निघालेलो काहीतरी. 8 एक वाजता निघालेलो वाटतं. कुंजेकर कामाला जाऊन आलेला.
हम्म
भांडी पण कामाला जाऊन आलेला.
हा बरोबर. जेवण बिवून निघ का, जेवण जेवण निघलेलो. हा 8-9 वाजता निघलेलो. हा बघा कसा घुसतोय. तर आता आपण खालूला आहे पालीच्या पुढे. आणि हा आपला बहुतेक चौथा रिफ्युल म्हणजे CNG टाकतोय खालूचा.
पालीच्या पुढे खालू तुम्हाला बोलले ना गेल्या ब्लॉगमध्ये शॉर्टकट मारून आल्यावर. आणि ते पण CNG आहे. कितीचा CNG बसतो आपला बघूया आपण. 112, 15, 23, 200चा 200, 220 पर्यंत गेला पाहिजे. आणि जरा हातात नीट बघा कसं हालत आहे सध्या. तर मध्ये मी झोपून गेलतो म्हणून काय दाखवता आलं नाही. आता मस्त कुठेतरी उभा राहून थंबनेलला एक फोटो मारेल आणि मग जसं पुढे जाईल तसं दाखवत राहील. चला, मोर आम्हाला दिसलाय मोर. आणि आता 2 मिनिटं गाणी बंद कर, कॉपीराईट लागेल, कॉपीराईट लागेल, नाही तर मोराचा ना कॉपीराईट लागायचा. ए मोर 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 आला, इथं आला, इथं आला, इथं आला, गेला.
गेला गेला घाबरतो ना, उडत नाही. जरा कामाला.
आणि आत्ता आहे आपण पालीला, नाश्ता केला मस्त. मागचं दुकान बघा, पालीला आल्यावर लक्षात ठेवा, लय भारी आहे. हे बघा, हे इथे यतन सत लिहिलं, काय अर्ध लिहिलंय, त्याच्या बाजूला इथे दुकान आहे, मस्त चाय. आणि आता बसू गाडीत आपण पद्धतशीर परत.
ए, काम करतो याचा बी टाक.
आणि टाकलं ना दुकानाचं नाव आहे का?
भारी एकदम.
अरे आहे ना, हे बघा, गुरुकृपा वडापाव सेंटर, लक्षात ठेवा.
हा आहे ना गुरुकृपा.
मस्त एकदम चाय एक नंबर लागली. मी बाकी काही खाल्लं नाही, चाय खतरनाक होती एकदम.
सुस्ती उडाली बोल.
तर आता पालीला आहे ना आपण, पालीला इथून अजून 200 किलोमीटर तरी आहे.
पाली कुठं पाली?
कुठे आहे आपण आता? अच्छा सॉरी, लांजाला आहे, लांजाला आहे आपण.
लांजाला आहे आपण.
तर जाऊ पद्धतशीर. आणि आता वाजलेत किती वाजलेत? 9, 10 वाजले, 9:45 वाजलेत. 9:45 वाजता आपण लांजाला आहे. हां, मी टाइम सांगतच आलोय. तर चला.
आणि रात्री पाऊस लागला बोल आणि आणि रोड पण खराब आहे.
हां, रात्री पाऊस लागला,
चल,
रोड पण आहेत खराब, पण मी झोपलेलो तेव्हा, मी ताणून दिली ती मस्त, डोळ्यावरून कळत असेल.
रोड पण एकदम बेकार आहे.
तर चला भेटू पुन्हा एकदा.
आणि आता वाजले आहेत दुपारचे 12:30 आणि आम्ही कुडाळ आणि वेंगुर्ल्याच्या मध्ये, म्हणजे वेंगुर्ल्याच्याच रस्त्यात समजा अजून 15 मिनिटात वेंगुर्ल्यात पोहोचू. आणि CNG अजून नाही भरला आपला. CNG दाखवतो तुम्हाला, लाल वरती आहे. तीनदाच भरला ना CNG. आता जो भरू वेंगुर्ला तो चौथ्यांदा, म्हणजे तीनदा CNG भरला आणि चौथ्यांदा आता वेंगुर्ल्यात भरणार, कारण पुढच्या प्रवासाला आपल्याला फिरा बिरायला CNG लागणार. आणि रस्ता ओके नॉर्मली, आता बघा तुम्ही. आणि पाऊस नाही, आता थोडा लागला फक्त, बाकी रस्ते कुठे पाऊस सुद्धा भेटला नाही. गणपतीवाल्यांनो येणाऱ्यांनी या आरामात, काही प्रॉब्लेम नाही. आणि मध्ये अजून 4-5 CNG pump उघडलेत, तर काही विषय नाही.
आणि त्यांना सांग, आमचा ड्रायव्हर अजून थकलेला नाही, नॉन स्टॉप आहे.
हा, हे बघा आता पप्पा ड्रायव्हिंग करतात नॉनस्टॉप, झोप नाही काय नाही. आम्ही झोप मारली पण पप्पाची काय झोप बीप झाली नाही. नॉनस्टॉप चाललोय आम्ही. आणि 11, 11, 12, 13, 13 तासात आम्ही पोचलोय रिक्षाने, 13 तासात पोचलोय. परत सांगतो, 13 तासात. आता नेहमी आणि पावसाळा सीझन असून रस्ता थोडा मध्ये संगमेश्वरच्या इथं थोडा हलका दर टायमाप्रमाणे खराब आहे, तरी 13 तासात पोचलोय आम्ही.
महाडमध्ये पाऊस लागला आपल्याला.
महाडमध्ये थोडाच लागला, एवढा नाही लागला. बाकी काय विषय नाही, आरामात या. आता भेटल्यावर तुम्हाला, गेल्या पोचल्यावर भेटतो तुम्हाला.
तरी आपला 2 तास आपला हॉल्ट झाला मध्यंतरी.
आपला हा शेवटचा CNG pump direct गावात. कसं वाटतंय गाडी चालवून? डायरेक्ट इथून आता गावात. हा लास्टचा CNG pump आहे आपला, इथून डायरेक्ट आता घरी जायचं. आणि आलो आपण वेंगुर्ला मार्केटमध्ये, आपण दुसऱ्या साईडला आहे वेंगुर्ल्याच्या मार्केटच्या ह्या बाजूला आहे, म्हणजे मार्केट त्या साईडला आहे. ट्रॅफिक होतं म्हणून आपण इथून शॉर्टकटने आलो. लॉंग कट आहे पण ट्रॅफिकच्या टायमात शॉर्टकट बोलू शकतो आपण याला. आणि कंटाळा आला मला पण खूप. तर घरी जातो आता पहिला, मग भेटतो. आणि फायनली पोचलो आपण घरी. आता हे आपलं घर. आणि इथं पसारा बघा किती वाढलाय, नुसता कचरा वाढलाय. चला सामान घेतो काढून आणि भेटू तशा नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा. तर बाय बाय, टेक केअर, जय हिंद, टाटा. चला.